मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन.
सातपूरच्या महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीतील नाशिक महानगरपालिकेच्या शहरी आरोग्य केंद्र दवाखान्यामध्ये पल्स पोलिओ मोहिमेचा शुभारंभ. महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीमधील नाशिक महानगरपालिकेच्या शहरी आरोग्य केंद्राच्या दवाखान्यामध्ये शून्य ते पाच वयोगटातील बालकांसाठी पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा प्रारंभ रविवारी झाला. या प्रसंगी आरोग्य सेवेचे उपसंचालक डॉक्टर गोविंद चौधरी, वैद्यकीय अधिकारी doctor Ajita Salunkhe, nodal officer doctor Yogesh Kushire हे उपस्थित होते. दिनांक तीन मार्च ते आठ मार्च दोन हजार चोवीस दरम्यान सातपूर, सातपूर कॉलनी, सावरकर नगर, अशोकनगर, श्रमिक नगर, शिवाजीनगर, सातपूर अंबड लिंक रोड, चिंचाळे, संजीवनगर आणि परिसरामध्ये लहान मुलांसाठी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुरू राहणार आहे. तरी शून्य ते पाच वयोगटातील बालकांना पल्स पोलिओ लसीकरण करण्यासाठी पालकांनी जवळच्या केंद्रामध्ये जावे व या राष्ट्रीय उपक्रमास सहकार्य करावे, असे आवाहन शहरी आरोग्य सेवेच्या वैद्यकीय पथकाने, डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी केले आहे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.